महायुतीचे उमेदवार खासदार udyanrajebhosale यांना गतवेळी सातारच्या जनतेने नाकारले होते, तर महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार shashikantshinde यांचा गत विधानसभा निवडणुकीत पराभव झाला होता. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांकडून जनतेच्या मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष झाले आहे. घटनेमध्ये बदल करणाऱ्यांच्या विरोधात आमची लढाई आहे. या दोन्ही आघाड्यांच्या भांडणामध्ये सातारा जिल्ह्यातून खासदार आमचाच निवडून येणार आहे. आंबेडकर चळवळ गतिमान करण्यासाठी व पक्ष संघटन वाढवण्यासाठी सर्व रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यांना एकत्र आणण्याचा आमचा निश्चित प्रयत्न राहील, मात्र समोरून सहकार्य आले पाहिजे, अशी अपेक्षा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉ.राजेंद्र गवई यांनी व्यक्त केली. साताऱ्यात प्रसारमाध्यमांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी सातारा लोकसभा उमेदवार संजय गाडे, चंद्रकांत कांबळे, विशाल कांबळे आदी उपस्थित होते.
आणि आमच्या पक्षाच्या अस्तित्वासाठी आम्ही महाराष्ट्रभर उमेदवार उभे केलेले आहेत. सीट ऑर नो सीट आणि आमच्यासोबत तडजोड करा हे दुसरे करत असतील, आम्ही करत नाही. तेव्हा आम्ही उमेदवार उभे केले. आम्ही काँग्रेसची सुद्धा वाटाघाटी करण्यासाठी आम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली. आदरणीय खरगे साहेबांनी दिल्ली येथे त्यांच्या निवासस्थानी मला बोलावलं, आमच्या चर्चाही झाल्या. परंतु आमच्या एबी फॉर्मवरती तुम्ही लढा असं आमच्याकडून बिलकुल शक्य होणार नाही. म्हणजे आजच्या घटकेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला दुर्लक्षित केलं. ज्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला काँग्रेसने ताकद दिली, गवई साहेबांनी ताकद दिली, दादासाहेब गायकवाडांनी ताकद दिली, त्यांना कमकुवत करत आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही की काँग्रेस पक्ष स्वतःचेच हात तोडतात, स्वतःचेच पाय तोडतात. ज्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने त्यांना मजबूत केलं, इंदिरा गांधींना मजबूत केलं, राजीव गांधींना मजबूत केलं, सोनिया गांधींना सुद्धा मजबूत केलं. ज्यावेळेस सोनिया गांधींवरती आरोप होतोय की त्यांचा जन्म परराष्ट्रामध्ये आहे, तेव्हा गवई साहेब त्यांच्या बाजूने खंबीरपणे राहिले की त्यांचा जन्म जरी परराष्ट्रामध्ये असला तरी ते इकडचे नागरिक आहेत, त्यांनी नागरिकत्व पत्करलेलं आहे, नॅशनॅलिटी घेतलेली आहे. And any person who has taken the nationality of India can contest the election. असा बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा मुद्दा त्यावेळेस दादासाहेब गवईंनी पुढे ठेवला आणि सोनिया गांधींच्या पाठीमागे उभे राहिले. आज हाच पक्ष आपलेच हात आणि आपलेच पाय तोडत आहे. शेवटी दोन्ही जातीवादी आहे, एक वीट आहे, एक दगड आहे. तेव्हा याला पर्याय म्हणजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच आहे. आमची भूमिका स्पष्ट आहे की आम्ही आमची ताकद दाखवणार, काही ठिकाणी आमचे उमेदवार निवडून येणार. सीट ऑर नो सीट या तत्वावरती आम्ही कोणाशी तडजोड करू इच्छित नाही, कारण की रिपब्लिकन पक्षाचे अनेक घटक आहेत, अनेक नेते आहेत, त्यांच्यावरती टीका मी करणार नाही, परंतु with seat or without seat आम्ही तुमच्यासोबत जातो असं आम्ही करणार नाही, हीच आमची भूमिका आहे. काही ठिकाणी आम्ही उमेदवार उभे केले, काही ठिकाणी काही जिल्ह्यात आम्ही उमेदवार उभे नाही केले. येणाऱ्या विधानसभामध्ये आम्ही आमची परत ताकद दाखवू. आमची भूमिका बाबासाहेब आंबेडकरांचा मूळ पक्ष हा ताकदवान बनवावा, हा जिवंत ठेवावा, याचं रजिस्ट्रेशन कायम ठेवावं, हाच आमचा उद्देश आहे, हाच आमचा उद्देश पुढे राहणार आहे. आम्ही अतिशय चांगला उमेदवार इथे दिलेला आहे, निवडून येणारा उमेदवार हा दिलेला आहे. आणि 4 जूनला आम्ही सांगितल्याप्रमाणे आश्चर्यकारक निकाल लागला तर मला तरी आश्चर्य होणार नाही, तुम्हाला झालं तर झालं. न बोला.
साहेब, यंदाच्या निवडणुकीमध्ये आता जो सत्ताधारी पक्ष भाजप आहे त्यांच्यावर संविधान बदलाचा वारंवार आरोप केला जातोय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, तर तुम्हाला खरंच असं वाटतंय की बाबा संविधान बदलाचा राज्य केंद्र शासनाकडनं प्रयोग होतोय किंवा संविधान बदललं जातंय असं वाटतंय का तुम्हाला?
हा भाऊ तो अनेक वर्षापासून केला जातोय. मी एकच म्हटलंय की दगड आणि वीट, मी त्यांना पुरस्कृत करू इच्छित नाही, पण संविधान बदलण्याची ताकद कोणामध्ये नाही. आणि जेपर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे तेपर्यंत काँग्रेसची सत्ता आली काय, BJP सत्ता आली काय, संविधान आम्ही बदलू देणार.
होणार आहे. ही काळ्या दगडावली रेघ आहे. कारण उदयनराजेंना आमच्या साहेबांनी सांगितल्या पद्धतीनं जसे आम्ही आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांना आदरणीय मानतो, आमच्या बापाचे वंशज आहेत, बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहेत, ते जेवढे आम्हाला वंदनीय आहेत तेवढे शिवरायांचे वंशज आम्हाला वंदनीय आहेत. मात्र शिवरायांचे वंशज म्हणून उदयनराजे भोसले आम्हाला कायमस्वरूपी वंदनीय आहेत, पण लोकप्रतिनिधी म्हणून ते अपयशी ठरले, कारण ते जातीवादी पक्षात गेल्यामुळे आम्हाला त्यांना विरोध करावा लागतोय. ही एक बाजू झाली. दुसऱ्या बाजूला माहितीनं जो उमेदवार दिलेला आहे तो उमेदवार म्हणजे अगदी चालू काळामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार करेल असं कोणी स्वप्नातही बघितलेलं नव्हतं. 4000 कोटी म्हणजे ही बारकी रक्कम नाही आणि 4000 कोटी रक्कम जर त्यांनी भ्रष्टाचार केला असेल तर तो पैसा निवडणुकीमध्ये वापरला जातोय की काय आणि त्या पैशावरती मतदारांना बोलवलं जातं का, विकत घेतलं जातं का, हा सुद्धा पत्रकारांनी बारकाईने लक्ष ठेवावं, कारण ही लोकशाहीची थट्टा चालवण्याचा प्रकार झालेला आहे. म्हणजे एखाद्या मुतारीमध्ये जर तुतारीचा उमेदवार 4000 कोटीचा भ्रष्टाचार करत असेल तर सर्वसामान्यांना उमेदवारी लढवायची की नाही हा प्रश्न निर्माण होतो. आणि त्यांनी कितीही सोज्वळपणा आणला तरी जिल्ह्याला माहिती झालेली आहे की यांनी 4000 कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे. लोक त्यांना नाकारणार आहेत. गत पंचवार्षिकला उदयनराजे भोसलेंना नाकारलेला आहे, यावेळेला शशिकांत शिंदे साहेबांना नाकारणार आहे आणि 100% रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची सीट ही विजय होणार आहे हा आत्मविश्वास आम्हाला आहे. कारण नोटिफिकेशन 12 तारखेला पडलं, त्याच्या अगोदर 2.5 महिन्यापासून आमचा प्रचार आणि प्रसार चालू आहे.
साहेबांनी सांगितल्या पद्धतीनं वचननामा घराघरामध्ये पोहोचलेला आहे आणि आमचा अजेंडा किंवा आमच्या मागण्या किंवा आम्ही जे आश्वासनं देतोय ती या आताच्या विद्यमान खासदारांसारखी आम्ही आश्वासनं देत नाही. आमची आश्वासनं ही आहेत, 65,000 मराठी शाळा ज्या बंद केल्या आहेत भाजप सरकारने, जे कोरोनाच्या भयावह काळामध्ये भाजप सरकारनं गपचीप एक कायदा पारित करून घेतला न्यू एज्युकेशन ॲक्ट म्हणून, आणि त्याच्यामध्ये मराठी मीडियमच्या 65,000 शाळा बंद केल्या आहेत. मराठी मीडियममध्ये गुजराती, बनिया, बामणाची पोरं शिकत नाही, तिथं वंचित घटकाची मुलं शिकतात. वंचित घटकाला अडाणी ठेवायचं जे का पाप केलं आहे भाजप सरकारनं, त्यामुळं भाजपच्या उमेदवाराला कुणीही मतदान करणार नाही. दुसऱ्या बाजूला भ्रष्टाचारी, आता राष्ट्रवादी म्हणायचं का भ्रष्टवादी म्हणायचं हा प्रश्न लोकांना पडला आहे, त्यामुळे त्यांनाही मतदान केलं जाणार नाही. मी साहेबांच्या साक्षीने सांगतो, 4 तारखेचा निकाल अनपेक्षित असेल आणि संजय गाडे खासदार म्हणून दिल्लीमध्ये आपल्याला बघायला भेटेल हे आपल्याला मी शाश्वत करतो.